Buddha एका गावात एका धार्मिक मेळाव्याला संबोधित करत होते. लोक त्यांच्या विविध समस्या घेऊन त्यांच्याकडे जायचे आणि ते सोडवून आनंदाने परतायचे. त्याच गावात एक गरीब माणूस रस्त्याच्या कडेला बसून महात्मा बुद्धांच्या शिकवणी शिबिरात येणाऱ्या लोकांना अतिशय काळजीपूर्वक पाहत असे. त्याला खूप आश्चर्य वाटत असे की लोक खूप दुःखी चेहऱ्याने आत जातात, पण जेव्हा परत येतात तेव्हा ते खूप आनंदी दिसतात. त्याला वाटले आपणही बुद्धांसमोर आपली समस्या ठेवूया. हा विचार मनात घेऊन तो महात्मा बुद्धांपर्यंत पोहोचला. लोक रांगेत उभे राहून आपल्या समस्या सांगत होते. जेव्हा त्याची बारी आली तेव्हा त्यांनी प्रथम महात्मा बुद्धांना वंदन केले आणि नंतर म्हणाला, हे तथागता, या गावात जवळजवळ प्रत्येकजण सुखी आणि संपन्न आहे, मग मी गरीब का आहे? यावर Buddha हसले आणि म्हणाले, तू गरीब आणि निर्धन आहेस, कारण आजपर्यंत तू कुणाला काहीही दिले नाहीस. गरीब व्यक्ती खूप आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, मला इतरांना काय चांगले द्यावे लागेल? मी स्वतः लोकांकडे भीक मागून पोट भरतो. यावर Buddha म्हणाले, तुम्हाला इतरांसोबत शेअर करण्यासाठी खूप काही मिळाले आहे. तुला स्माईल मिळाली आहे, जेणेकरून तुम्ही लोकांमध्ये आशा निर्माण करू शकता. लोकांशी दोन गोड शब्द बोलता यावे, त्यांची स्तुती करता यावी म्हणून तोंड दिले आहे, दोन हात दिलेले आहेत. तुम्ही लोकांना मदत करू शकता. ज्याला ह्या तीन गोष्टी दिल्या आहेत तो कधीही गरीब आणि निर्धन होऊ शकत नाही. गरिबीची कल्पना माणसाच्या मनात आहे, तो भ्रम आहे, तो दूर करा. मनात कधीही गरिबीची भावना निर्माण होऊ देऊ नका. गरिबी आपोआप दूर होईल. गौतम बुद्धांचा संदेश ऐकून त्या माणसाचा चेहरा उजळला आणि त्याने ही शिकवण आपल्या जीवनात आणली.